गट क्रमांक 216, हर्सुल, स्मृतिवन गार्डन शेजारी हर्सुल आणि संपूर्ण शहरांतील मनपाच्या कारवाईने बेघर झालेल्या नागरिकांना विनाट घर द्या. सामाजिक समता संघ या संघटनेच्या वतीने आज दुपारी 2 वाजता मनपाचे प्रशासक जी श्रीकांत यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदन म्हटले, हर्सुल गट नंबर 216 येथील बेघर नागरिक मनपाचे मुख्य कार्यालय टाउन हॉल येथे साखळी उपोषण करत आहेत. मनपाचे अधिकारी दखल घेत नाही. बेघर नागरिकांना सामाजिक समता संघाचा जाहीर पाठिंबा देण्यात आला. मा. प्रशासक साहेब, पूर्वीचे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे 1972 प्रचंड दुष्काळ पडल्यामुळे मराठवाड्यातील गोरगरीब वंचित नागरिक पोट भरण्यासाठी वरील ठिकाणी आले. दिसेल त्या ठिकाणी कच्ची पक्की घरे बांधून राहत होती. पण जी श्रीकांत, प्रशासक, महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर यांनी सुंदर शहराच्या नावाने गरीब वंचित नागरिकांना बेघर केले आणि बेघर नागरिकांना खोटे बोलून फसवणूक केली. जी श्रीकांत प्रशासक म्हणाले होते, तुम्हाला मनपाच्या वतीने घर बांधून देतो आणि जोपर्यंत इमारत पूर्ण होत नाही तोपर्यंत दरमहिना घरभाडे भत्ता 2500 रुपये देतो, असे लेख व तोंडी खोटे आश्वासन देऊन शहरातील नागरिकांना फसविले आहे. मा. जी श्रीकांत प्रशासक, आपणास सामाजिक समता संघाच्या वतीने नम्र विनंती करतो की आपण महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर येथे सरकारी जमिनीवर जे घरं बनणार आहेत त्या घरात शहरांतील बेघर नागरिकांचे घरे राखीव ठेवून शिल्लक राहिलेल्या घरांची विक्री करावी. ही नम्र विनंती. सामाजिक समता संघ या संघटनेच्या विनंतीला मान नाही दिला तर संघटनेच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल. निवेदनावर संस्थापक अध्यक्ष श्रीरंग ससाणे, अजिज खान, जगदेव मस्के, मच्छिंद्र गायकवाड, राहुल गवळी यांच्या स्वाक्षरी आहेत. V news 24, Chhatrapati Sambhajinagar.